नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ओवेसी पासून ओआयसी पर्यंत सर्वत्र भडका उडालेला आहे आणि राम जन्मभूमीचं मंदिर जे आहे ते प्रत्यक्षात पृथ्वी तलावर अवतरलंय. ही जी वस्तुस्थिती आहे ना ती या लोकांना पचवता येत नाहीये. त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत बघा. तुम्हाला आठवत असेल ज्यावेळी सुप्रीम कोर्टाने न्यायनिवाडा केला आणि राम जन्मभूमीसाठी ही भूमी दिली सुप्रीम कोर्टाने आणि अर्थात मुस्लिम समुदायाला त्यांच्यासाठी अयोध्येमध्ये अन्यत्र पाच एकर जागा दिली जावी म्हणूनही शिफारस केलेली होती. तेव्हा हा निवाडा आल्यानंतर हे आपले जे असदुद्दीन ओवैसी जे आहेत ए I am I एमचे सर्व प्रमुख, त्यांची प्रतिक्रिया काय होती तुम्हाला आता आठवत असेल, नसेल आठवत तर थोडीशी तुम्हाला आठवण करून देते. ओवायसी तेव्हा काय म्हणाले होते की त्या जागेवरती एक मशीद होती आणि ती वशी मशीद जी आहे ती पाडून तिथे आता मंदिर उभारलं जात आहे. तेव्हा माझ्या मे मैं मेरे नस्ल को मैं मेरे नस्ल को ये याद दिलाते रहूंगा की यहाँ पर एक मस्जिद थी, असं त्यांचं तेव्हाच वाक्य होतं. आता हे मेरी नस्ल म्हणजे काय हो ओवेसी साहेब, आम्हाला कळत नाही. कसली नस्ल आहे तुमची, नस्ल कसली आहे तुमची आम्हाला समजत नाही. आम्ही तुम्हाला भारतीय म्हणत होतो आणि आम्ही असं म्हणत होतो की कुठल्या त्या औसा गावचे कोणीतरी आहेत धर्मांतरित आणि ह्यांचा इतिहास बघा, त्यांचे त्यांना माहिती आहेत. ते पूर्वाश्रमीच्या काळामध्ये त्यांचे जे पूर्वज आहेत ते कोण होते, त्यांचं आडनाव काय होतं, हिंदू धर्मात त्यांचं स्थान काय होतं, हे सगळं त्यांना माहिती आहे. तेव्हा ही नस्ल तुमची काय आहे, तुमच्या नस तुमची जी नस्ल आहे ना, तुमचा नस्ल आणि तुमचा डीएनए हा या भारतामधला आहे आणि या भारतामध्ये हिंदू आहेत. तुम्ही विसरून गेला असाल एक वेळ की तुम्ही एक काळ हिंदू होतात, आज कुठली नस्ल तुमची काय तुम्ही संशोधन करून काढलेत आम्हाला माहिती नाही. आणि तुम्ही काय सांगताय की त्यांना मी स्मरण देत राहीन. काय स्मरण देत राहणार की इथे एक मशीद होती ती पाडण्यात आली आणि इथे मंदिर उभारलं गेलंय. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे की राम जन्मभूमीचं जे मंदिर बांधलं गेलं तर आम्ही ते पुन्हा पाडू, मी माझ्या पुढच्या पिढ्यांना सांगत राहीन, हे तुम्हाला सांगायचंय का? काय सांगायचंय तुम्हाला नेमकं? संदेश काय देण्याचा प्रयत्न करत होता? हाच संदेश देण्याचा प्रयत्न करत होतात ना तुम्ही. तेव्हा आता मोदींनी असल्या सर्व जे भोंदू लोक आहेत त्यांच्या नाकावर टिचून राम मंदिर बांधून दाखवलेलं आहे आणि ज्याला आपण म्हणतो रेकॉर्ड टाइम मध्ये बांधून दाखवलेलं आहे. कोणी अशी अपेक्षा केली नव्हती की हे मंदिर बांधलं जाईल. अजूनही एक अंधुक अपेक्षा होती त्यांची, आशा होती, अपेक्षाही नाही मी म्हणत, की कधी ना कधीतरी मोदींचं राज्य जाईल, मोदी नसतील तेव्हा आम्ही परत वरचढ होऊ आणि आम्ही मंदिराचं काम थांबवून दाखवू. तुम्ही भले बांधकाम कराल हो, तुम्ही भले त्याच्यासाठी पैसा जमा कराल, तुम्ही सगळं कराल, पण आम्ही सत्तेत आलो तर आम्ही पुन्हा एकदा ते मंदिर होऊ देणार नाही. त्याच्यासाठी हे खास कायदा करायला सुद्धा मागे पुढे बघितले नसते मित्रांनो, लक्षात घ्या. तेव्हा ही जी जिगर आहे ना त्यांची, ती जिगर ही काळजी वाढवणारी जिगर असते. असो, ओवेसींचा स्वभाव आहे, ते त्यानुसार ते बोलत असतात, त्यांना कायदा कळतो, ते कायदे पंडित आहेत. तेव्हा ते आपली जी सगळी म्हणणं आहे ना, ते म्हणणं भारताच्या घटनेमध्ये कसं बसेल याचा विचार करत असतात. पण त्या सगळ्यामध्ये मेरी नस्ल को ये बताते रहूंगा हे कुठून येतं ओवेसींनी कधी स्पष्ट केलेलं नाहीये. आता सुद्धा राम मंदिराचा सोहळा झाल्यानंतर त्यांनी त्यांना जे विचारलेलं आहे, त्यांना विचारलं ह्या सोहळ्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय, तेव्हा ते म्हणतात कोणीही सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी काय झालं त्याची कोणी चर्चा सुद्धा करत नाहीये, त्याचं मला दुःख आहे. अरे वा. आणि मग तेव्हा जे तुमचे नस्ल जे कोण होते इथे पाडायला आलेले आमचं राम मंदिर, मीर तकी का त्याच्या आधी कोणी पाडलं, त्या बाबरांनी येऊन त्याच्या आदेशानुसार राम मंदिर पाडलं गेलेलं होतं ना, मग तेव्हा काय झालं होतं त्याची आठवण का नाही करायची? तर ती खूप इतिहासात आहे. पाचशे वर्षाचा इतिहास आठवू नका मित्रांनो, पाचशे वर्षाचा इतिहास आठवायचा नाही. सहा डिसेंबर ब्याण्णव महत्वाचा आहे, कारण तो आत्ता घडलेला आहे. ठीक आहे, हाच नियम जर का आम्ही त्या अल-अक्सा मशिदीला लावायचं म्हटलं तर काय होईल? तुम्हाला पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास नकोय, हा बरोबर आहे ना. आणि मग ती आता अल-अक्सा मस्जिद जी आहे ती जर का जूननी सांगितलं ही आम हे आमचं प्रार्थनास्थान होतं, त्याच्याबद्दल काय म्हणायचं, तो इतिहास आठवायचा की नाही आठवायचा, त्याचाही विचार करा तुम्ही. तोही कधीतरी समोर येणार आहे, तुमच्या ताटामध्ये नैवेद्य वाढून येणार आहे, तोही कधी ना कधीतरी तीही गोष्ट होणार आहे मित्रांनो. आणि हा अयोध्येचा जो संदेश आहे ना, तो संदेश त्यांना भिववतोय हे लक्षात घ्या. आजपर्यंत जगामध्ये ज्या ज्या संस्कृती ह्या नष्ट केल्या गेल्या, तलवारीच्या जोरावरती नष्ट केल्या गेल्या, त्याची आज खाण खाणाखुणा राहिलेल्या नाहीयेत, मागमूस राहिलेला नाहीये. कुठलीही संस्कृती ही पुन्हा उजळ माथ्याने उभी राहून आपला जो सांस्कृतिक वारसा आहे, हा माझा वारसा आहे हे सांगू शकलेले नाहीये. आज हिंदुस्थानामध्ये हिंदूंनी हे करून दाखवलं, भारताने हे करून दाखवलं, याचं वैषम्य आहे मित्रांनो. आणि हे जे वैषम्य आहे ना, ते नुसतं मनामध्ये अगदी असं वरपर्यंत ओसंडून जातंय त्यांच्या, त्यांना बोलल्याशिवाय राहत नाहीये, मनामध्ये ठेवत नाहीये. आम्ही काय केलं पाचशे वर्ष, आम्ही पाचशे वर्ष काय केलं, आम्ही शांत होतो. हे गेल्या तीस चाळीस वर्षातला जो संघर्ष आहे तो लोकांच्या समोर आहे, तो आजच्या या पिढीला माहिती आहे. त्याच्या आधीचा संघर्ष हा आता सांगावा लागतोय की हो, तुमच्याही पूर्वजांनी संघर्ष केला हे सगळं घडवण्यासाठी, ते घडू शकलं नाही. मी एक व्हिडिओ व्हिडिओ केलेला होता, मोदींनी काय म्हटलं, त्यांच्या मनामध्ये ती खंत आहे की पाचशे वर्ष का लागली आम्हाला, याचा विचार करा. कारण हिंदू निद्रिस्त होता, त्याला त्याचा इतिहास, त्याचं संस्कृती ह्याच्याबद्दल त्याच्या मनामध्ये अतिशय योजनाबद्ध पद्धतीने न्यूनगंड जोपासण्यात आलेला होता आणि म्हणून हा सगळा जो विलंब लागला तो त्याचं कारण आहे. खंत जरूर आहे मनामध्ये, पण विचार मात्र जरूर करा. याच ओवेसींनी आता बावीस तारखेच्या घटनेनंतर जी काही विधानं केली त्याच्यात ते म्हणतात की सहा डिसेंबरची चर्चा कोणी करत नाही. अशा पद्धतीची भडकाऊ तुम्ही भाषणं जेव्हा करता तेव्हा मग मीरा रोड सारख्या घटना घडत असतात, हेही लक्षात ठेवा मित्रांनो. तेव्हा इथे ओवेसींनी असं म्हणायचं, तिथे पाकिस्ताननी निषेध करायचा की एक मशीद पाडून त्या जागेवरती आज राम मंदिर उभं राहतंय, त्याचा निषेध कोण करतंय? पाकिस्तान करतंय. संबंध काय तुमचा? काय संबंध काय तुमचा? तुम्ही आमची भूमी घेऊन चालले गेलात ना तिकडे, ते करा, सुखाने राज्य करा, ते तर तुम्हाला जमत नाहीये. तुमच्या लोकांना तोंडामध्ये त्यांच्या अन्न घालायला गिळायला नाहीये, तुमचा देश चालवण्यासाठी तुम्हाला संपूर्ण जगात भिका मागायला लागतायत. त्या भिका मागायचं सोडून इथे भारताचा निषेध करायला हिंमत येते कुठून या लोकांची? नुसते तिथेच नाहीये तर अगदी organisation of Islamic countries O I सीनी सुद्धा तीच री ओढलेली आहे. या ओ I C मध्ये काहीतरी थोडा बदल झालेला आहे मित्रांनो, अन्यथा या बाबी घडल्या नसत्या. पण मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की ज्या पद्धतीमध्ये हा जो प्रवास चाललेला आहे हा कट्टरपंथीयांचा प्रवास आहे. कट्टरपंथीय ज्या दिशेला जात आहेत त्याच्या बरोबर उलट्या दिशेला सामान्य मुसलमान जाताना तुम्हाला दिसेल. आणि हे जी त्यांच्यामधलं जे अंतर आहे ना, ते अंतर वाढत जाणार आहे, त्याचीही यांना शुद्ध बुद्ध नाहीये. त्या तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल, अयोध्येच्या आसपास राहणारे काही मुस्लिम गाव आहे, त्यांनी आपला संपूर्ण वंशावळ लिहून काढली आहे आणि ते म्हणतात आम्ही सुद्धा रामाच्या वंशातले आहोत, आमचं धर्मांतर झालं इतक्या काही पिढ्यांपूर्वी, धर्मांतर कसं झालं आणि त्याच्यानंतरची सगळी वंशावळ त्यांनी लिहून काढली आहे. ते सगळे सांगतात, अतिशय सुंदर व्हिडिओ आहे. ते सगळे म्हणतात की राम हा आमचाही आदर्श आहे, आम्ही त्याची पूजा करतो, आम्हाला तो वंदनीय आहे, परमप्रिय आहे. त्यांना एक प्रश्न विचारला गेला की असं असेल तर तुम्ही घर वापसीसाठी तयार आहात का? ते म्हणाले जर का संधी आली आणि तशी वेळ आली तर तेव्हा त्याचा आम्ही विचार करू. त्या लक्षात घ्या की सामान्य मुसलमान जो आहे तो कुठल्या दिशेला जातोय, त्याची मनोवस्था काय आहे, ते कुठल्या रूपांतरणामधून जात आहेत ह्याची ह्यांना क्षिती नाहीये आणि त्यांना त्याची गंधवार्ताही नाहीये. असो, चांगली गोष्ट आहे. तुमचा शत्रू जर का तिकडे आत्महत्या करायला उत्सुक असेल आणि धावत सुटलेला असेल तर त्याला अडवण्यात काय पॉइंट आहे मित्रांनो? हे सगळे ज्या गोष्टी आहेत ना, हे का होतात लक्षात घ्या. ह्यांचे जे आत्माभिमान आहेत ना, ते असे कुरवाळून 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 ठेवले गेलेले आहेत इतकी वर्ष. मी मी म्हणजे कसा महत्वाचा आहे, मला ह्यांनी राग येतो, मला त्यांनी राग येतो, तू असं करू नको, तू तसं करू नको. कारण काय, तर माझ्या भावना दुखावतात आणि माझ्या धर्मभावना न दुखावणं हे तुझं सर्वात मोठं परमकर्तव्य आहे. आणि ते काय म्हणे, तर त्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे. तेव्हा ह्यांच्या भावना कशा दुखावणार नाहीत ह्याच्यासाठी संपूर्ण राष्ट्र जे आहे ते गेली सत्तर वर्ष काळजी करत बसलेलं होतं. आणि म्हणून हे जे शेफारलेले जे आत्माभिमानाचे लोक आहेत ना, ते अशा पद्धतीची वक्तव्य देत असतात. सामान्य माणसाचे पाय जमिनीला लागलेले आहेत, सामान्य मुस्लिमाचे सुद्धा, आणि त्यांना कळतंय. तुम्हाला खरं वाटणार नाही, परंतु अगदी ब्याण्णवच्या दंगलीनंतर सुद्धा किंवा दोन हजार आठ मध्ये जो हल्ला झाला मुंबईवरती, त्यानंतर ज्या काही लोकांना मी भेटले, त्याच समुदायामधल्या आमचे मित्र भेटले, तेव्हा ज्या प्रतिक्रिया आल्या त्या महत्वाच्या होत्या. आणि त्यांनी एक प्रतिक्रिया बोलून दाखवली की आमच्यामधले हे जे एका टोकाला गेलेले लोक ज्या पद्धतीत वागतायत, तसे जर का हिंदूंमधले काही वागायला लागले तर आमचं काय होईल. हा विचार जो आहे तो त्यांच्या मनामध्ये, सामान्य मुसलमानाच्या मनामध्ये ब्याण्णव नंतरही होता, दोन हजार आठ नंतरही होता. तो फक्त उत्कट होऊ शकला नाही, प्रबळ होऊ शकला नाही, कारण त्यांचे खोटे अहंकार हे फुलासारखे, पिसासारखे जपणारे, झेलणारे राजकारणी राज्यावरती राज्य करत होते. आता ती परिस्थिती नाहीये आणि त्यांना कळतंय की माझ्या समोर काय भविष्य वाढून ठेवलेलं आहे. आणि म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ह्यांचा जो प्रवास आहे ना, हा प्रवास हा असाच होणार, हा पाकिस्तानच्या दिशेने जाणार आहे. त्यांना काही पर्याय नाहीये. तो पाकिस्तान गेला गर्तेमध्ये तरी त्यांना भात नाहीये. तुमच्या समोर दरी वाढून ठेवलेली आहे, तिथे तुमची वाटचाल होते आहे, त्याच्याकडेही लक्ष नाही. कारण काय, तर आत्माभिमान मोठा आहे, अहंकार मोठा आहे. मी म्हणजे कोण याच्या बाबतच्या ज्या डोक्यामध्ये कल्पना भरलेल्या आहेत त्या कल्पनेवर आधारित यांचं काम चालू आहे, बोलणं चालू आहे. सामान्य मुस्लिम माणूस तसा नाहीये. त्यांनी पुनर्विचार करायला सुरुवात केली आहे आणि तो शांत बसणार नाही. त्याला जेव्हा कळेल, वेळ येईल आणि त्याला सुरक्षित वाटेल तेव्हा तो योग्य निर्णय आणि फायनल निर्णय घेणार आहे. ह्याच्याबाबत कुठलीही शंका मनामध्ये ठेवू नका मित्रांनो. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते.